Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सिटी केअर हॉस्पिटलमध्ये बांधकाम कामगारांवर केले जाणार मोफत उपचार, डॉक्टर संदीप सुराणा यांची माहिती. राज्य सरकारने सुरू केलेल्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत Ahilyanagar शहरातील तारकपूर येथील सिटी केअरमध्ये आता सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया व तपासण्या पूर्णपणे मोफत केले जातील. जे काही बांधकाम मजूर असतील, त्यांच्याकडे कार्डधारक असतील, त्या रुग्णांसाठी आमच्याकडे CT scan, sonography, MRI, X-ray पूर्णपणे मोफत केले जातील. तसेच मणक्याचे ऑपरेशन, मेंदू ऑपरेशन, हृदयरोगासंदर्भातील निदान व ऑपरेशन ते सुद्धा पूर्णपणे मोफत केली जातील. याचा फायदा जास्तीत जास्त बांधकाम कामगारांनी घ्यावा असे आवाहन सिटी केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदीप सुराणा यांच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
राज्य सरकारने सुरू केलेल्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत इथे सिटी केअरमध्ये आता सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, तपासण्या ह्या पूर्णपणे मोफत केल्या जातील. जे काही बांधकाम मजूर असतील, ज्यांच्याकडे कार्डधारक लोक असतील, त्या लोकांसाठी आमच्याकडे CT scan, sonography, MRI, X-ray पूर्णपणे मोफत केले जातील. प्लस त्यांच्यावरचे जे ऑपरेशन्स असतील, किती जटिल, अवघड, कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन जरी असतील तरी ते सुद्धा पूर्णपणे मोफत केले जातील. त्याचबरोबर सांधा बदली ऑपरेशन, मणक्याचे ऑपरेशन, मेंदूचे ऑपरेशन, हृदयाचे ऑपरेशनसुद्धा आमच्याकडे केली जातील. तर याचा फायदा जास्तीत जास्त बांधकाम कामगारांनी घ्यावा असं मी हॉस्पिटलकडून आवाहन करतो.
माझं नाव सुनील दानियल भोसले. मी कोल्हापूरचा आहे आणि मी बांधकाम कारागीर आहे. माझ्या नाकावरती असे मोठे मोठे सूज आलेली होती, मांस वाढलेलं होतं, इकडून होतं, जसं जोकरचं राहतं ना आपण बॉल लावतो त्याच्यापेक्षा भयान होतं. मला माणसात हिंडताच येत नव्हतं, तोंड दाखवू वाटत नव्हतं. बरेच मी हॉस्पिटलमध्ये दाखवलं, पण त्याचा फार मोठा खर्च होता, तो माझ्याच्याने होत नव्हता. मी हातावरचा माणूस, मला शेती नाही, काय नाही, काय नाही. मग आमचं बांधकाम काढलं, बांधकाम याच्यातून आमचा नंबर लागला. हा पवार साहेबाची आणि आमची गाठ झाली. पवार साहेबांनी आम्हाला इथपर्यंत सिटी स्केअरमध्ये आणलं आणि त्याचा भरपूर मोठा मला फायदा झाला. त्या गाठा बी गेला, श्वास बी एकदम रिकामा घेता येतो आणि सगळ्या तिथं डॉक्टरांचा स्टाफ एकदम खास आहे. तसे कर्मचारीसुद्धा एकदम मस्त आहेत. त्यांच्या बोलण्यानेच निम्म माणूस एकदम आराम पडून जातो त्यांना. आता मला 100% पूर्ण मी बरा झालेलो आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.